Audio Jungle. Audio Jungle.
Wiltos LED bulb for zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. NAB संचलित नॅब डेफब्लाईंड प्रोजेक्ट या विभागामध्ये आज 8 मार्च जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सौ माधवी वसुदेव रायथे मॅडम, निवृत्त अधिष्ठाता, अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज हॉस्पिटल व रिसर्च सेंटर कुंभारी, कुमारी उमरजकर मॅडम, निवृत्त मुख्याध्यापिका, जिवाळा मतिमंद मुलांची शाळा सोलापूर. प्रथम पाहुण्यांच्या हस्ते डॉक्टर हेलन केलर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर डॉक्टर माधवी रायते यांनी माता बालकांना महिलांच्या विविध समस्या, मुलींच्या वयात आल्यानंतरच्या अडचणी व तसेच निर्जन आणि योग्य आहार यावर मार्गदर्शन केल्या. कुमारी छाया उमरजकर मॅडम यांनीही मुलींच्या समस्याबद्दल योग्य ते मार्गदर्शन केल्या. यानंतर माता पालकांसाठी पाककलेच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये चौपाटी चार्ट व 1 मिनिटचे गेम्स ठेवण्यात आले होते. डान्स उखाणे घेण्यात आले. स्पर्धेत भाग घेतलेल्या महिला मातांना आकर्षक बक्षीस देण्यात आले. सर्वांनी कार्यक्रमात उत्कृष्टपणे भाग घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ चौहान मॅडम व आभार कुमारी पावठे मॅडम यांनी मानले. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला.